साऊथ इंडस्ट्रीने सगळ्या जगावर जे प्रभुत्व निर्माण केलं आहे ते जर पाहिलं तर अर्थातच त्याचं कौतुक वाटतं. ज्या पद्धतीनं त्यांनी कला आविष्कार नव्या पद्धतीनं तंत्रज्ञानाचा उपयोग करून जगासमोर मांडलं आहे ते अर्थातच कौतुकास्पद आहे, अभिमानास्पद आहे. आणि या सगळ्या समीकरणामध्ये बॉलिवूड कुठंतरी पिछडीवर पडलं आहे का, मराठी सिनेमा कुठेतरी हरवला आहे का, ह्या सगळ्या गोष्टी, ह्या सगळ्या चर्चा चालूच असतात, त्यावर वेगळी चर्चा होऊ शकते. अर्थात असं काहीच झालेलं नाही, बॉलिवूड मागं पडलेलं नाही आहे, मराठी सिनेमा याचा अंत झालेला नाही, त्याचा कसा अंत झाला नाही, त्या सगळे समीकरणं वेगवेगळे आहेत, त्यावर कधी बोलूयात. पण आजचा विषय आपला हा आहे की जे समीकरण बाहुबलीच्या वेळेस आपण पाहिलं होतं, बाहुबलीच्या नंतरच्या काळात पाहिलं होतं, तो जो प्रभास आहे तो प्रभास गेल्या अनेक दिवसांपासून गटांगळ्या खात होता. त्या प्रभासला या सिनेमानं म्हणजेच कल्कीसारख्या सिनेमानं मारलंय की तारलंय हा सगळ्यात मोठा प्रश्न निर्माण होतो. कारण या सिनेमाकडून मोठ्या अपेक्षा होत्या आहेत. या सिनेमात Kamal Haasan, Amitabh Bachchan, Deepika Padukone सारखी स्टारकास्ट असल्यामुळे अर्थातच याकडे पाहण्याचा दृष्टिकोन वेगळा झाला आहे. पण आता खरोखरच प्रभाससाठी हा सिनेमा कसा ठरला हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. आता या सिनेमावर बोलण्याच्या अगोदर समजा झालं आहे असं आहे की बाहुबली आल्यानंतर जो सिनेमा आपण कधी पाहिला नव्हता, अनुभवला नव्हता भारतीय कल्चरचा, तो सिनेमा बाहुबलीच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळाला. ती स्टोरी टेलिंग आपल्याला पाहायला मिळाली, ते ग्राफिक्स पाहायला मिळाले. एकंदरीतच सिनेमा उत्तम, अतिउत्कृष्ट होता. आणि त्यानंतरचे जे काही प्रभासचे सिनेमे यायला लागले त्यासोबत आपण सरळ सरळ तुलना करायला लागलो की हा बाहुबलीपेक्षा चांगला आहे किंवा बाहुबलीत जसा प्रभास होता तसा यात दिसत नाही. आणि ही तुलना इतकी वाढत गेली की आपण प्रत्येक गोष्ट ही एक वेगळी कलाकृती आहे, त्याची त्याची एक वेगळी ओळख घेऊन आलेली कलाकृती आहे हे आपण विसरून गेलो आणि त्याची तुलना करायला लागलो. म्हणून नंतरच्या काळात प्रभासचे जे काही सिनेमे आले त्या म्हणजे साहो असेल किंवा इतर काही सिनेमे असतील, ह्या सगळ्या समीकरणात आपण तो एक ॲक्टर आहे किंवा त्याचे एक वेगवेगळे प्रयोग करण्याची त्याची एक वृत्ती आहे ते आपण विसरून गेलो आणि त्याला बाजूला म्हणजे एका रोलमध्ये म्हणजे कसं झालं आहे की पंकज त्रिपाठी किंवा पंकज त्रिपाठी तर वर्सटाईल ॲक्टर, ते कोणत्या याच्यात टाकले तरी बसतात. पण कपिल शर्मा असेल, कपिल शर्माला आपल्याला पाहण्याची सवय कॉमेडीच झाली असल्यामुळं ती सवय आपल्याला झाली आणि ते दुसरे रोल केले तर ते आपण सहजासहजी पचवू शकत नाही. तसंच जॉनी लिव्हरच्या बाबतीत जॉनी लिव्हर जर विलन करायला लागेल तर आपण त्यांना किती ॲक्सेप्ट करू हाही मोठा प्रश्न आहे. तसंच प्रभाससोबत झालं आणि प्रभासचे नंतरचे जे काही सिनेमे होते त्यानंतरच्या सिनेमात लार्जर दॅन लाईफ जी कन्सेप्ट आहे त्यात आपण त्याला शोधायला लागलो. पण आता कल्कीचं समीकरण जर पाहिलं तर साहजिकच पुढचा काळ दाखवलेला आहे. त्यामध्ये आता हिरवागार निसर्ग, जसं मल्याळम सिनेमा, तेलुगू, तामिळ सिनेमात दिसतो तसा दिसणार नाही आहे. एक वेगळा त्यांनी कलर टोन ठेवला आहे, म्हणजे ज्यांनी ड्यून वगैरे पाहिलं आहे अशा सिनेमाचा त्यात कलर टोन दिसून येतो. आणि बच्चनसारखे ॲक्टर आहेत, Kamal Haasan या चित्रपटात म्हणजे काही 2-3च सीन आहेत त्यांचे, पण ते भावूक खाऊन जातात. पण निश्चितच प्रभास जर मधला जर सलार आपण सोडला तर सलारमध्ये काय आहे तर अगेन ते लार्जर दॅन लाईफ त्यामध्ये असल्यामुळं आपल्याला तो प्रभास आवडायला लागतो, पण नंतरच्या किंवा दुसऱ्या सिनेमात तो आवडत नाही. तसंच आता ह्या सिनेमात त्याचा वापर तसा करून घेण्यात यशस्वी ठरला आहे का दिग्दर्शक असा प्रश्न आहे. कारण की इतकं चांगलं कॅरेक्टर दाखवताना, असं कॅरेक्टर दाखवताना जी काही कॉमेडी त्याच्याकडून करून घेण्यात आली आहे ती गडबड करणारी आहे आणि ती कॉमेडी कदाचित प्रभासला मारक ठरू शकते असं बोललं जातं आहे. पण जो औरा त्यांनी निर्मित केला आहे, जे काही सीन काही बिल्डअप केलेत त्यांनी, तो अर्थातच चांगले झालेत. त्यामुळं आता सध्या तरी अगदी पहिल्याच दिवशी किंवा दुसऱ्याच दिवशी हे समीकरण काही सांगता येणार नाही, पण हा सिनेमा त्याच्या खात्यात आणखी नवीन चांगले सिनेमे टाकणारा नक्कीच ठरणार आहे हे मात्र आपण सांगू शकतो. kalki किंवा इतर सिनेमाबद्दल तुम्हाला काय जाणून घ्यायची इच्छा आहे किंवा कोणता सिनेमा हा kalkiच्या आजूबाजू येऊ शकतो किंवा कोणता सिनेमा हा मास्टर स्ट्रोक ठरू शकतो इंडियन फिल्म इंडस्ट्रीसाठी, ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.